नमस्कार, मी अरविंद विठ्ठल कुळकर्णी. अधोरेखितचा आजचा विषय आहे मोदी मुंबई केंद्रशासित करतील का? मित्रांनो, दोन हजार चोवीसची लोकसभा निवडणूक जवळ येते आहे आणि यावेळी अनेक व्यासपीठावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबई महाराष्ट्रापासून तोडतील आणि ती केंद्रशासित करतील अशा पद्धतीची भाषणं मोदी विरोधकांकडून, भाजप विरोधकांकडून होण्याची दाट शक्यता आहे. कशावरून मी हे असं म्हणतोय, तर काश्मीरचा जो अनुच्छेद तीनशे सत्तर मोदींनी दोन हजार एकोणीसमध्ये मागे घेतला आणि त्या विषयावर सर्वोच्च न्यायालयानं गेल्या आठवड्यात निर्णय दिला. सर्वोच्च न्यायालयानं मोदींना दोषी धरलेलं नाही, काश्मीरला अंतर्गत स्वायत्तता नाही असं सर्वोच्च न्यायालयानं म्हटलं आणि मोदींनी भारतीय एकात्मतेच्या दृष्टीनं जे केलं ते बरोबर केलं असं मोदींनी म्हटलं आहे. याच्यावर अनेक प्रतिक्रिया अगदी जागतिक स्तरावरच्या सुद्धा आलेल्या आहेत की तीनशे सत्तर रद्द करणं, मोदींकडून मागे घेतलं जाणं आणि या विषयावर काही विशिष्ट विषयांमध्ये सर्व सर्वोच्च न्यायालयानं मौन बाळगणं, याचे काय परिणाम पाकिस्तानवर, चीनवर, अन्य देशांवर, भारताच्या अंतर्गत व्यवस्थेवर होऊ शकतात याविषयी अनेक प्रतिक्रिया व्यक्त झाल्या आहेत आणि त्यावर एका स्वतंत्र व्हिडिओमध्ये बोलण्याची माझी इच्छा आहे. आज मुंबईपुरतं आपण बोलू. डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांची प्रतिक्रिया प्रसिद्ध झालेली आहे. त्यांनी असं म्हटलंय की मूळ मुद्दा त्यांच्या दृष्टीनं असा आहे, त्यांनी असं म्हटलंय की एखाद्या राज्यामध्ये राष्ट्रपती राजवट लागू असेल तर अशा वेळेला संसदेनं त्या राज्याचं स्टेटस रद्द करून तो केंद्रशासित करणं असं करता येतं का? आणि ते जर केलं असेल, ह्याच प्रक्रियेनं काश्मीरमधला अनुच्छेद तीनशे सत्तर मोदी सरकारनं रद्द केला तर हे सर्वोच्च न्यायालयानं आपलं मत व्यक्त करायला हवं होतं, ते केलं नसल्यामुळे याचे तोटे होऊ शकतात आणि भविष्यात मोदी सरकार मुंबई महाराष्ट्रापासून वेगळी करून ती केंद्रशासित पण करू शकतं.
मुणगेकरांनी दोन मुद्दे उपस्थित केलेले आहेत. मुणगेकर हे मुंबई विद्यापीठाचे कुलगुरू होते, नियोजन मंडळाचे सभासद होते, आता तो नीती आयोग झाला आहे आणि अनेक सरकारी समित्यांवर त्यांनी काम केलं आहे. आंबेडकरांच्या विचाराचे अतिशय गाढे अभ्यासक म्हणून त्यांची ख्याती आहे. मुणगेकरांनी उपस्थित केलेला आणखीन एक मुद्दा असा आहे की नेहरूंचे जे विरोधक आहेत ते काश्मीर विषयात त्यांची विनाकारण बदनामी करत आहेत. काश्मीर जो भारतात आहे तो केवळ नेहरूंमुळं आहे. ब्रिटिशांना काश्मीर भारतात नको होता, मुस्लिम लीगला नको होता, जिनांना नको होता, पण केवळ नेहरूंनी आग्रह धरल्यामुळे आणि नेहरूंनी त्यासाठी विशेष प्रयत्न केल्यामुळे काश्मीर भारतात आहे. त्यामुळे मोदींवर, नेहरूंवर या विषयात टीका करण्याचा कोणालाही अधिकार नाही. या मुद्द्याला उत्तर द्यायचं म्हणजे नेहरूंमुळं जर मोदी काश्मीर भारतात असेल तर तो काश्मीर कोणत्या अवस्थेत भारतात होता? आपण भारतीय आहोत, आम्ही काश्मीरवर अब्जावधी रुपये खर्च केले विकासासाठी, पण आम्ही काश्मीरी लोकांना भारतीय बनवू शकलो नाही, असं सी सुब्रमण्यम एकेकाळचे केंद्रीय मंत्री आणि एकेकाळचे महाराष्ट्राचे राज्यपाल यांनी म्हटलेलं आहे. त्यामुळे काश्मीरी लोक आपण जणू काही आत्ता स्वतंत्र राष्ट्र आहोत किंवा आम्ही एक एखाद्या दिवशी स्वतंत्र राष्ट्र होणार आहोत अशा आविर्भावात काश्मीरची जनता, काश्मीरचे आतंकवादी, काश्मीरचे राज्यकर्ते वागत होते. त्यामुळे नेहरूंनी तो जो ठेवलेला आहे काश्मीर भारतात, त्याला श्रेय नेहरूंना द्यायचं असेल तर किती द्यायचं? नेहरूंनी काश्मीर हरिसिंगांच्या हातून काढला, हरिसिंगांना काश्मीरातून हकलवून दिलं आणि शेख अब्दुल्लाच्या हातात दिला. आता हा खरा मुद्दा आहे आणि त्याविषयी आता ने राजीव गांधी पंतप्रधान असताना ते काश्मीरमध्ये गेले होते, तेव्हा काही हॉटेलमध्ये Indians and dogs are not allowed अशा पाट्या लागलेल्या होत्या. असा काश्मीर भारतात राहून का उपयोग? भारताचं एकात्मीकरण व्हायला हवं होतं. भारताशी तो पूर्णपणे, जशी इतर राज्य आहेत महाराष्ट्र, गुजरात, तामिळनाडू, तसा काश्मीर, ही प्रक्रिया व्हायला हवी होती, ती मोदींनी केली. आता मुंबई केंद्रापासून तोडणं याच्यामध्ये दोन गोष्टी आहेत पहा. एक म्हणजे हा केवळ तर्क आहे, मोदी तोडतील का हा प्रश्न आहे, तोडू शकतात हा तर्क आहे. मोदींनी तसं काही केलेलं नाही. पण मुंबई केंद्रापासून महाराष्ट्रापासून तोडण्याचा प्रयत्न पूर्वी झाला आहे का? आपण थोडक्यात काय घडलं होतं ते पाहू.
चिंतामणराव देशमुख पार्लमेंटमध्ये असं म्हणाले होते लोकसभेमध्ये की दिल्लीच्या मनात महाराष्ट्राविषयी आकस आहे आणि या मुद्द्यावर त्यांनी त्यागपत्र दिलं होतं केंद्रीय अर्थमंत्रीपदाचं. तर त्या दृष्टीनं आपण एक दोन घटना फक्त पाहू. भारत स्वतंत्र झाल्यानंतर भाषावार प्रांतरचना करायची की नाही याचा अभ्यास करण्यासाठी दार कमिशन नेमलं गेलं. या दार कमिशननं भाषावार प्रांतरचनेला मुळात विरोधच केला होता, पण भाषावार प्रांतरचना करणं हे एकंदर देशाच्या स्थैर्याला धोकादायक आहे असं सांगताना मराठी माणसांविषयी त्यांनी ते लिहून ठेवलेलं आहे की मराठी माणूस हा आक्रमक आहे, मराठी माणूस हा सरंजामी वृत्तीचा आहे, मराठी माणूस हा हिंसक आहे. त्यामुळे मराठी लोकांचं वेगळं राज्य करणं म्हणजे देशाला धोका निर्माण होईल अशी भीती त्यांनी व्यक्त केली होती. ज्याच्यात मराठी माणसाचा किती अपमान आहे आणि याविषयी जे मुंबई केंद्रशासित होऊ शकते अशी शंका, अशी भीती ते व्यक्त करतात, त्यांना हा जो आकस आहे त्याविषयी त्यांनी आपली मतं कधीतरी व्यक्त करायला पाहिजेत की आज जो तुम्हाला भारत दिसतो आहे तो मराठ्यांचे भीमथडीची तट्ट मराठ्यांची ही जिथपर्यंत गेली तेवढाच भाग भारतात राहिला, बाकीचा भाग पाकिस्तानात गेला असं शेजवलकरांनी म्हटलं, इतिहासकार शेजवलकर. तेव्हा मराठी माणसाचं हा देश एकसंध ठेवण्यामध्ये केवढं तरी मोठं प्रचंड योगदान आहे. शिवाजी महाराजांचा जन्म, उगम, कर्तृत्व हे महाराष्ट्रात घडले आणि शिवाजी महाराजांनी हा देश मुक्त केला आहे मोंगलांच्या पारतंत्र्यातून आणि या देशाला अस्मिता दिली ती शिवाजी महाराजांनी दिली. त्यामुळे मराठी लोकांचं राज्य करू नका अशी भाषा जर कोण करत असेल त्याची दखल घ्यायला पाहिजे आणि त्याची मूळ कारणं आपण शोधली पाहिजेत. मग दार कमिशनचा रिपोर्ट जो आहे त्याकडे दुर्लक्ष करायचं केंद्रानं ठरवलं, कारण दार कमिशनला सगळ्या भारतातूनच विरोध होत होता, भाषावार प्रांतरचना करू नये असं त्यांचं म्हणणं होतं. त्यामुळे दार कमिशनचा रिपोर्ट बाजूला ठेवला आणि जे व्ही पी कमिटी नेमली. जे व्ही पी कमिटी म्हणजे जवाहरलाल नेहरू, वल्लभभाई पटेल आणि पट्टाभी सीतारामय्या यांनी मुंबई महाराष्ट्राला द्यायला पूर्णपणे विरोध केला. मुंबई ही केंद्रशासित राहिली पाहिजे आणि मुंबई ही केवळ महाराष्ट्राला मिळता कामा नये. मग द्यायचीच असेल तर मग <coughs> गुजरात आणि <coughs> महाराष्ट्र, एक मिनिट, गुजरात आणि महाराष्ट्र यांचं द्वैभाषिक करून त्याची राजधानी मुंबई <clears throat> असं यांनी ठरवलं. दुसरं कसं आहे पहा की जून एकोणीसशे छप्पन्नमध्ये मुणगेकर आणि चिदंबरम या सगळ्यांनी ज्या पद्धतीनं मोदींनी अनुच्छेद तीनशे सत्तर रद्द केला, मागे घेतला राष्ट्रपतींच्या एका प्रक्रियेनं, ते त्याविषयी आक्षेप नोंदवला आहे. नेहरूंनी जून एकोणीसशे छप्पन्नमध्ये असंच केलं होतं. त्यांनी काय केलं की मुंबई केंद्रशासित घोषित केली. मोदी करतील असं आपण म्हणतोय, नेहरूंनी ऑलरेडी केली आहे, अगोदरच करून टाकले जून एकोणीसशे छप्पनमध्ये. त्यावेळेला त्यांनी संसदेला विश्वासात घेतलं नाही. एवढंच काय, त्यावेळेला त्यांनी आपल्या मंत्रिमंडळाला सुद्धा विश्वासात घेतलेलं नाही. नेहरू आणि नाथ पै यांचा पत्रव्यवहार आहे. महाराष्ट्र राज्य द्यायचं ठरल्यानंतरही त्याचं नाव महाराष्ट्र ठेवायला नेहरूंचा विरोध होता. ते मुंबई राज्य असं नाव ठेवा असा नेहरूंचा आग्रह होता. त्या नाथ पैंनी असं का तुम्ही म्हणताय, असं करू नका, महाराष्ट्राला फार मोठी परंपरा आहे, याची जाणीव करून देणारं पत्र लिहिलं. तेव्हा नेहरू असं म्हणाले, मला तुमची कीव येते. नाथ पैंना म्हणाले की तुम्ही महाराष्ट्राचा आग्रह धरताय. अहो, महाराष्ट्राला कोण ओळखतो? मुंबई नाव सगळ्या जगात गाजलेलं आहे. त्याला मुंबईचं बॉम्बे होतं, बॉम्बे नाव सगळ्या जगात गाजलेलं आहे, त्यामुळे हे बॉम्बे स्टेटच राहू दे. पण मराठी माणसांनी त्यावेळेला ताणून धरल्यामुळे आणि मराठी माणूस हा त्यावेळेला अतिशय सकारात्मक आणि अतिशय पॉझिटिव्ह असा असल्यामुळे मुंबई राज्य हे नाव देण्याचे धाडस केंद्राला झालं नाही. पण हा जो आकस आहे की मराठी माणसाचं राज्य करायलाच त्यावेळेला एकंदर वातावरणामध्ये काही ठिकाणी असा विरोध होत होता. तसं आत्ता आहे का हो? मोदी कशासाठी मुंबई केंद्रशासित करतील? पहा कसं आहे की मुंबईमध्ये आत्ता जे राज्य करतायत देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे, अजित पवार वगैरे, यांनी कायदा सुव्यवस्था सांभाळलेली आहे, अर्थव्यवस्था कोसळलेली नाही, शासन यंत्रणा व्यवस्थित काम करते, सर्व जे घटक आहेत या राज्याचे त्यांची काय गाऱ्हाणी आहेत त्याकडे सरकार लक्ष देते आणि देशाची जी स्वतंत्रता, अखंडता, सार्वभौमता, एकात्मता याला महाराष्ट्राकडून काही धोका निर्माण होतोय अशी परिस्थिती नाही आहे. मग मुंबई केंद्रशासित मोदी का करतील?
आता अनेकांना हे माहीत नसेल की मोदी हे राजकारणात येण्यापूर्वी संघाचे प्रचारक होते आणि सहा सात गुजरातमधल्या सहा सात पूर्णपणे समर्पित असलेल्या मराठी माणसांनी मोदींना घडवलेलं आहे. त्यामुळे मराठी माणसाचे मोदींवर संस्कार आहेत. मोदी पंतप्रधान होण्याच्या आधी रायगडवर येऊन शिवाजी महाराजांच्या समाधीसमोर नतमस्तक होऊन गेलेले आहेत. मोदी कशासाठी मुंबई केंद्रशासित करतील आणि महाराष्ट्रापासून तोडतील, तर ती शक्यता फारच कमी आहे. आता शेवटचा एक मुद्दा आपण करू लक्षात घेऊ की मोदींनी काश्मीरमध्ये ही प्रक्रिया का अवलंबिली हो? याचं कारण काश्मीर हे युद्धपात जेव्हा आपण लढाई करतो तेव्हा लढाईमध्ये आपली कमीत कमी हानी होईल आणि शत्रू पक्षावर आपल्याला विजय मिळवता येईल अशी कृती करायची असते. मग आफ्टर थॉट ज्याला म्हणतात ती ती प्रति क्रिया घडवून गेल्यानंतर काही विद्वान त्याची चर्चा करायला बसतात. तशी ही चर्चा आत्ता आपण करतो आहोत की काश्मीरचा तीनशे सत्तर हा जो अनुच्छेद आहे त्यामुळे काश्मीर भारतात पूर्णपणे विलीन व्हायला अडथळा निर्माण होत होता. काश्मीरी लोक हे कोणीतरी मोठे, इतर सगळ्या भारतीयांपेक्षा कोणीतरी श्रेष्ठ आहेत, त्यामुळे त्यांना विशेष वागणूक दिली पाहिजे. त्यांनी खरं म्हणजे भारतात राहायला पाहिजे असं काही नाही आहे, त्यांच्यावर बंधन, ते राहत आहेत हे आपल्यावर उपकार आहेत. अशा भावनेतून तीनशे सत्तर सर्वसामान्य भारतीय माणूस आणि काश्मीरी माणूस यांच्यामध्ये अंतर, त्यांनी एकमेकाच्या जवळ जायचं नाही, भारतीय लोकांनी काश्मीरशी संबंध ठेवायचा नाही, असं कसं एकात्मतेच्या दृष्टीनं राज्य चालू शकतं? ते नष्ट करण्यासाठी मोदींनी ही प्रक्रिया अवलंबलेली आहे आणि ती पूर्णपणे तशी म्हटलं तर कायदेशीर आहे, नैर्बंधिक आहे. संसदेमध्ये ती त्यावर चर्चा झालेली आहे. त्यामुळे ते देखील कसं आहे पहा, काश्मीरविषयी जे झालं मोदींकडून एकोणीसमध्ये ती युद्ध पातळीवरची प्रक्रिया होती. युद्धाचे नियम हे थोडेसे वेगळे असतात. युद्ध हे जिंकायचं असतं. जर मोदी म्हणाले असते सर्वसामान्य पद्धतीप्रमाणे की मी तीनशे सत्तर या पद्धतीनं काश्मीर विधानसभेला विश्वासात घेऊन वगैरे, तर हे झालं असतं का? आज काश्मीरचा तीनशे सत्तर अनुच्छेद मागे घेतल्यामुळे देशाचा लाभ झाला आहे का हानी झाली आहे? जर देशाचा लाभ झाला असेल तर त्या दृष्टीनं मोदींनी जे काही केलं ते किती बरोबर किती चूक? सर्वोच्च न्यायालय जर त्याविषयी मौन बाळगतं तर त्याला विशिष्ट अर्थ आहे. सर्वोच्च न्यायालय हे काही मोदींचं हितरक्षण करण्यासाठी बांधलेलं नाही आहे.
तरीसुद्धा त्यांनी हा विचार केला आहे तो देशाच्या स्थैर्याच्या, सुरक्षिततेच्या, एकात्मतेच्या दृष्टीनं विचार सर्वोच्च न्यायालयाने केला आहे. तसा आपणही सगळ्यांनी, मुणगेकरांनी, चिदंबरम, बाकीच्या सर्वांनी तसा विचार करायला पाहिजे. आणि मग त्यांच्या लक्षात येईल की मुंबई महाराष्ट्रापासून तोडणं वगैरे असं काही कारस्थान कुठे नाही आहे आणि तशी उगाचच कोल्हेकुई करण्यामध्ये काही अर्थ नाही आहे. माझा हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.